3 जून 2025 रोजी माननीय राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमाती आयोगाला कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये मंजुरी दिली. त्याबद्दल माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे भारतीय जनता पार्टी अनुसूचित जमाती मोर्चा आणि आदिवासी संघटना संपूर्ण बांधव यांच्या वतीने मी त्यांचं धन्यवाद करतो, आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या सर्व प्रक्रियेमध्ये वेळोवेळी पाठपुरावा करणारे आमचे लाडके कॅबिनेट मंत्री मान्य प्राचार्य अशोकरावजी उईके साहेब यांनी देखील या विषयामध्ये त्यांनी काळजीपूर्वक लक्ष घालून वेळोवेळी पाठपुरावा करून हा आयोग निर्माण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि आज राज्यामध्ये अनुसूचित जमाती आयोग हा निर्माण करण्यासाठी कॅबिनेट मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. त्याबद्दल माननीय मंत्री महोदयाचे देखील मी आभार मानतो. त्याचप्रमाणे अनुसूचित जमाती आयोग राज्यामध्ये अस्तित्वात आला. पूर्वीला अनुसूचित जाती आणि जमाती आयोग हा एकत्र होता, परंतु आता अनुसूचित जमाती आयोग हा स्वतंत्रपणे राज्यामध्ये असेल, परंतु अनुसूचित जाती आयोग देखील राज्यामध्ये स्वतंत्रपणे असेल. त्यामुळे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि लाडके आमचे कॅबिनेट मंत्री अशोकरावजी उईके साहेब यांचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.
या मंजुरीमुळे आदिवासी समाजांना
आदिवासी समाजाचे प्रामुख्याने जो मुद्दे आहेत राज्यामध्ये, आदिवासी समाज हा जंगलामध्ये वनामध्ये राहणारा, आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी त्यांनी वन जमिनी आणि गायरान जमिनी याच्यावरती अतिक्रमण करून त्या वैतीमध्ये घेऊन ते उदरनिर्वाह करत असतात. परंतु मागेच सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार असा मागे आदेश पारित झाला होता की ह्या शासनाच्या जमिनी ज्यांनी कोणी अतिक्रमण केलेलं असेल तो परत करण्यात याव्यात. त्याच्यानंतर एक आदिवासीमध्ये निराशाजनक एक वातावरण निर्माण झालं होतं. परंतु आत्ता राज्यामध्ये स्वतंत्र अनुसूचित जमाती आयोग निर्माण झाल्याच्या नंतर जे काही शासन दरबारी आदिवासी समाजाला न्याय मिळाला पाहिजे त्याचे दावे दाखल करणे हे महत्त्वाचा मुद्दा आहे आणि अनुसूचित जमाती आयोग आदिवासींचे मुद्दे हे जाणून घेऊन ते सोडवण्याचे प्रयत्न करतील आणि जो काही अनुसूचित जमाती आयोगाच्या माध्यमातून आदिवासी समाजावर होणारा अन्याय अत्याचार आहे तो निश्चितच थांबेल.